नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज तसेच शेतीविषयी माहिती या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, आज आपण आपल्या शेपची बागाची कटाई चालू आहे. आपण हे पाहू शकता. हा बघा, इकडं पहा. हा बघा, हे आपल्या शेपचा बाग सध्या कटाई करीत आहे. कारण की शेतकरी मित्र, जोपर्यंत आपण कटाई करीत नाही त्याची, तोपर्यंत याला बड्स तयार होऊन हे फळासाठी बड्स असतात का, या बड्स तयार होत नाहीत पुढच्या वर्षीसाठी. आणि या वर्षी ज्या बड्स तयार झाल्या त्या अशा, तर ह्याच्यापासून फुलं उमलून यातून शेप तयार होतो शेतकरी मित्र. आणि आपण पाहू शकता, सध्या कटाई केलेली झाड आहेत. हा बघा, हे पहा, हे बाग पूर्ण कटाई केलेला आणि सध्या या बागाला कटाई केलेली आहे. आणि आपण सध्या ट्रायल बेसवर हा कटाई करतो, तर नेमकं कशी काय काय होते. त्या बाग शेतकरी मित्र, आपण कटाई केले आणि हा बघा, हे अशा प्रकारचे शेप देखील लागले ते. हा बघा, हे पहा, अशा प्रकारचे शेप देखील लागले. आणि पहा, असे फुलं खूप आता सध्या खूप प्रमाणात असे फुलं आहेत. आपण ह्याला शेतकरी मित्र काय करणार आहेत, ह्याला क्रॉप कव्हर म्हणजे आपल्या शेडनेट टाईप एक आपण ह्याला वरून जाळी हातरण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्याच्यामुळे काय होणार आहे, त्याचे टेम्परेचर आणि फळ सेटिंग जास्त होण्यासाठी मदत होणार आहे. हे आपण प्रयोग करणार आहेत. आता सध्या आपला प्रयोग हा शेतीचा आपल्या सफरचंदचा ट्रायल बेसवरच आहे सध्या म्हणायचं. फळ लागतं शेतकरी मित्र, आपण पाहू शकता चांगल्या प्रकारे फळ लागतंय. आता पण हा बघा, हे पहा, हा बघा, हे मागच्या वेळेस म्हणजे 2 महिने झाले पाहायला फुलं लागले होते. आणि पहा हे किती किती शेप सेट झाले ते. हा बघा, हे पहा, हा बघा, इथे 5, हा बघा, हे 6, म्हणजे सरासरी ह्या झाडाला 100च्या आसपास शेपची सेटिंग आहे. हा पहा, हे हा बघा, आपण पाहू शकता शेतकरी मित्र, असे शेप सेट झालेले आहेत. हा बघा, हे पहा. आणि ह्याला सध्या भरपूर प्रमाणात पाणी आहे आणि असे थ्रिप्स आले ते, पण सध्या आपण याला फवारणी घेतलेली नाही. हा बघा, हे पहा, कारण आपण आणखीन आपल्या इकडं आपल्या महाराष्ट्रात बाग एकदम फुल सक्सेस झालेला नाही. त्याच्यामुळे आपल्याला फुल सक्सेस कसा होईल, जोपर्यंत फुल सक्सेस होत नाही तोपर्यंत आपल्या शेतकऱ्यांनी सांगणार नाही की तुम्ही सेप लावा म्हणून. आणि ज्या टायमाला शेतकरी मित्र एकदम सक्सेसफुल बाग होईल त्या टायमाला तुम्हाला मी सांगाल, शेतकरी मित्र आपण बिनधास्त सेपचा बाग लावू शकता. हे पहा बघा, हे अशा प्रकारे हे फळ सेटिंग आहे. बऱ्याचशा झाडाला अशी फळ सेटिंग झाली आणि फुलं देखील इतके भरपूर आहेत. हा बघा, पहा शेतकरी मित्र, हा बघा, हे फळ सेटिंग आणि हा बघा हे. आणि काही झाडाला आहे. हा बघा, आता ह्या झाडाला फळ सेटिंग खूप कमी प्रमाणात आहे आहे अगदी. हा बघा हे या प्रकारे फळ सेटिंग या झाडाला देखील झाली. हा बघा, आता हे आपल्याला कट मारायचं आहे आणि परत या टायमाला आता हे फुलं निघून यातून परत माल सेट होण्यासाठी आपल्याला हे जी कटाई करायची या झाडाची. हा का, म्हणजे सरासरी शेतकरी आपण पाहू शकता, प्रत्येक झाड आपण कटाई करायचंय आणि सध्या त्याला काही पहिला फुलाचा माल देखील लागलेला आहे. हा बघा, आपण हे पाहू शकता हे पहिला माल. हा काही आणि ह्याला आता बड्स निघाल्यात आणि फुलं देखील निघायला लागलेत. हे काय फुलं निघून काही जायले टेम्परेचरमुळं. तर शेतकरी मित्र, नेमकं कशा प्रकारे आपल्याला काय केल्याने ह्याला हे आपला बाग सक्सेस राहील याची आपली सध्या चाचपणी चालू आहे शेतकरी मित्र. तरी असेच आपल्या चॅनलला नवीन नवीन आंब्याचे तसेच शेतीचे, आपल्या सफरचंदचे तसेच पावसाचा अंदाज हे पाहण्यासाठी आणि शेती एकदम सक्सेस झाले का नाही हे आपला व्हिडिओ तुम्हाला मी टाकणार आहे. एकदम सक्सेस झाले हो, हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. कारण म्हणजे आपल्याला शेतचा बाग सक्सेस झालाय का नाही आपल्या महाराष्ट्रात. आणि मी आहे शेतकरी मित्र बीड जिल्ह्यातला नांदूर फाटा येथील नेकनूर जवळ. तरी आपण पाहू शकतो शेतकरी मित्र, हा सेबचा बाग आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे आपल्याला पुढचा व्हिडिओ बाग सक्सेस झाल्यानंतर आपल्याला पाठवण्यासाठी. तोपर्यंत आपल्याला आपला पावसाचा हवामान अंदाज एकदम योग्य सांगण्याचा आपण प्रयत्न करतो आणि सक्सेस देखील आहे. तोपर्यंत आपण आपला हवामान अंदाज पाहत जा. हे बाग जोपर्यंत आपला पूर्ण सेट होत नाही तोपर्यंत. तरी असेच आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी मित्र आपल्या चॅनल सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.